नमस्कार. उल्हास प्रभात स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी ना नमस्कार. उल्हास प्रभात स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपले जे प्रमुख पाहुणे आले आहेत ते आहेत ज्ञानेश्वर तथा नाना देशमुख. हे badlapur नमस्ते मंचचे अध्यक्ष असून संस्थापक देखील आहेत. त्यांना आज या ब्रिजच्या विषयी आपण या ठिकाणी विचारणार आहोत काही प्रश्न आणि या उड्डाण पुलासंदर्भात ते अनेक गोष्टींवर आपल्यावरशी उहापोह देखील करणार आहेत. तर नाना नमस्कार, मी पुन्हा एकदा आपले स्टुडिओमध्ये स्वागत करतोय.
नमस्कार.
badlapurचा जो उड्डाण पूल आहे याविषयी आपण काय सांगू इच्छिता?
badlapurचा उड्डाण पूल आहे तो 2004 साली बांधण्यात आलेला आहे. पूर्व आणि पश्चिम भाग त्याच्यामुळे एकत्र झालेले, कनेक्टिव्हिटी वाढलेली दोन्ही शहराची. आणि हा जो पूल ज्यावेळेला बांधला गेला तो खूप उत्तम स्थितीमध्ये बांधलेला, चांगलं मटेरियल करून बांधलेला आहे. परंतु हा जो पूल आहे तो पूर्वेला आदर्श हायस्कूलच्या पुढे चौकामध्ये उतरणं आवश्यक होतं. तो लगेच जुन्या नगरपालिकेने उतरवल्यामुळे ट्रॅफिकला त्याचा भयंकर त्रास होतोय आणि मग विद्यार्थ्यांनाही रोज जीव धोक्यात टाकून शाळेत जावं लागतं. आणि पूर्वेचा जो ब्रिज आहे, पूर्वेचा जो उतार आहे तो कात्रपला देणं आवश्यक होतं, तो त्यांनी पूर्णपणे कट करून टाकलेला आहे. ही गोष्ट अत्यंत चुकीची असेल. तर पुढच्या गोष्टी करता ह्या गोष्टी तसं जर त्यांनी केलं असतं तर badlapur स्टेशनकडे जाणारे आणि शाळेमध्ये जाणारे सगळे लोक सुखरूपपणे आपला प्रवास करू शकले. आता सगळ्यांना धोक्यात घालून प्रवास करू लागतो. तर आता मी तुम्हाला या पुलासंदर्भात हा पूल स्थापन पूर्ण बांधल्यानंतर हा वेगळ्या टेक्निकने बांधलेला आहे, म्हणजे सिमेंटचा पूल बांधलेला आहे. सिमेंटचे जे गडरवर, सिमेंटच्या गडरवर सिमेंटचे स्लॅब ठेवलेले आहेत. या स्लॅबमध्ये मोकळी एक्सपान्शन करता जागा ठेवलेली. ती एक्सपान्शन करता जागा ह्या ठेवलेली आहे की त्याच्यावर काही लोड आलं, उष्णतेमुळे आकारमान वाढलं तर तो जो सुसह्य व्हावा, म्हणजे तो ताण सहन केला जावा. परंतु हा पूल बांधल्यानंतर नगरपालिकेने काय केलं, जे जे ताण सहन करण्याकरता गॅप ठेवलेले होते तेच त्यांनी सगळे डांबर टाकून बुजवून केले. वास्तविक पाहता तिथे डांबर टाकण्याची काय डांबर टाकण्याची काय आवश्यकता नसताना त्याच्यावर डांबर टाकण्यात आलं. त्याच्यामुळे पुलाचा जो मूळ हेतू होता का एक्सपान्शन आणि टिकाऊ आयुष्य होतं त्याच्यामुळे पूर्ण कमी झालेलं आहे. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर badlapurच्या काही नागरिकांनी स्ट्रक्चर ऑडिट करता मागणी केली, गव्हर्नमेंटने ती मान्य केली आणि 2018 साली त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलं. VJTI या संस्थेने केलं. ऑडिट केल्यानंतर VJTIला तो पूल अत्यंत धोकादायक आढळला आणि या पंचवर्क डांबराच्या पंचवर्कमुळे त्याचं आयुष्य कमी होत असले, 10 वर्षांनी कमी होत असल्याचं त्यांनी नमूद केलं आणि याच्यावर त्यांनी उपाययोजना सुचवल्या. उपाययोजना प्रथम म्हणजे ते डांबर पूर्ण काढून टाकावं, ते गॅप आहेत ते फास्टिंगने भरण्यात यावेत आणि फास्टिंगने भरण्यात यावेत आणि जिथे जिथे ते पुलांचे स्पॅच वर्क आहेत ते पूर्ण काढून टाकण्यात यावे, म्हणजे पुलाचं आयुष्य वाढेल.
नाना, पुलाचं जेव्हा बांधकाम होत आहे तर त्यावेळी बांधकाम करताना देखील विशिष्ट प्रकारच्या मर्यादा असतात किंवा हे मटेरियल वापरावं लागते. तर त्या ठिकाणी ते जे काम करून घेणारे जे काही लोक होते तर त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम झालं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, ह्या पुलाच्या बाबतीत निष्कृष्ट दर्जाचं काम झालेलं नाही, कारण ते 2004 साली झालेलं आहे. आणि 2004 सालाच्या नंतरच परिस्थिती बदलली आणि टक्केवारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि टक्केवारीचे प्रमाण वाढल्यामुळे 50% जर अर्धे पैसे जर वाटले जाते तर 50% तो ठेकेदार तरी काय काम करणार, तो निष्कृष्ट दर्जाचंच करणार. आणि जो आपल्या नगरपालिकेचा पैसा नगरपालिकेचा उपयोग व्हायला तो 50% ठेकेदाराच्या किंवा पुढाऱ्यांच्या खिशात जाऊ लागलं. त्याच्यामुळे सगळी निष्कृष्ट कामं झाली आणि पुढे मागे आपल्या शरीराला अत्यंत घातक आहे. जसा हा ओव्हरब्रिज घातक ठरलेला आहे, केवळ कारण नसताना त्याचं डांबर भर करण्यात येतं, त्याच्यामध्ये आयुष्य कमी झालेलं आहे. शिवाय त्याची निगा राखली जात नाहीये. दोन्ही मध्ये असणाऱ्या गॅपमध्ये असलेलं अंतर आणि संरक्षण भिंती बांधताना त्यांनी प्लॅस्टर करून ते भरलेलं आहे. आणि पुलाचं सौंदर्य, पुलाच्याकडून केबल वगैरे जाण्याकरता खास व्यवस्था असताना त्या केबल वर आळशीपणामुळे जास्त वरून टाकण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे पुलाचं सौंदर्य कमी होत आहे. आणि पुलाच्या मध्ये जे गॅप त्यांनी तयार झालेले आहेत त्या गॅपमध्ये उंबर, वड, पिंपळसारखी झाडं उगवलेली आहेत, ते पुलाला अतिशय नुकसानकारक आहेत. तसेच पुलाच्या खाली देखील मोठी मोठी झाडं आहेत, ती झाडं जर पुलाच्या खालच्या भागाला पोहोचली तर ते पुलाचं नुकसान करू शकतात आणि ते त्याची मुळं जी खाली गेले ते पुलाच्या पायाचं नुकसान करतात. ही अतिशय चुकीची गोष्ट. हे काम नगरपालिकेचं आहे आणि इथल्या लोकप्रतिनिधीचं आहे, तर पूल टिकवण्याकरता त्यांनी काय केलं पाहिजे. माझी ह्या बाबतीत मागणी आहे की ज्या उपाययोजना VJTI जी संस्थेने सांगितलं त्या त्वरित करण्यात यावा, ते डांबर काढण्यात करण्यात यावं, त्यांचं फास्टिंग करण्यात यावं आणि जिथे जिथे भेगा वगैरे झाले तिथे त्या फायर करून त्या भरण्यात याव्या. आणि संपूर्ण झाडामध्ये जे असे झाडांची छोटी छोटी पिंपळासारखी झाडं वाढली ती काढून करण्यात यावी, खालची झाडं तोडण्यात यावी आणि दर 2 वर्षांनी त्या याचं स्ट्रक्चरल प्रमाणे तपासणी करण्यात यावी आणि ते काम कुठल्याही अज्ञानी ठेकेदारांना न देता तज्ज्ञ ठेकेदाराबाबत इंजिनियर मार्फतच करण्यात होतं, अशी मी तुम्हाला मागणी जनतेची मागणी करतो.
नाना, इंजिनियर हे गव्हर्नमेंटचे असतातच, परंतु त्या ठिकाणी आता बघा, badlapur गावाला जोडणार जो काही badlapur स्टेशन ते गावाला जोडणार जो ब्रिज आहे याला 100-150 वर्ष आहे. त्याच पद्धतीने वांगणी कारवारपासून जो काही ब्रिज जोड पाय छोटा ब्रिज होता एक, तर त्याच्या देखील 50-100 वर्ष झाली. आणि आता नवीन बांधलेला कारवार वांगणी पुलाचा ब्रिज हा 15 वर्षांतर नादुरुस्त करून पुन्हा दुसरा पूल बांधायला लागला. तसंच badlapur गावामध्ये जाणारा जो काही पूल आहे हा पण पुलाचा पुन्हा नादुरुस्त झाल्यामुळे त्या ठिकाणी दुसरा पूल बांधण्यात आला. मग हा दुसऱ्या पुलाचा पण देखील म्हणजे त्यावर गाड्या जात नाहीत. नवीन पुलावरती वरून गाड्या जायला पाहिजे, त्या जुन्या पुलावरून गाड्या जातात, असे का?
त्याचं कारण असं आहे, पूर्वी जे पूल बांधले जायचे की नाही, तर त्यावेळेला भ्रष्टाचार हा प्रकार नव्हता आणि पुलाचं काम किंवा लोक देशाचं काम म्हणून करत होते. म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये चांगली लोक नेमली जायची, ते चांगलं मटेरियल वापरायचं आणि काही काही वेळेला ते गव्हर्नमेंटच्या पैशाची अपेक्षा न करता स्वतःही खर्च करायचे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते पुलाचं काम एकदम उत्कृष्ट झालं, म्हणून ते 100-150 वर्ष झाली तरी पुलं ते हलत नाहीत. आणि आत्ताच्या बाबतीत तो badlapur गावातला सोनुलीकडे नदीवरील सोनुलीकडे जाणारा तो पूल नवीन बनवण्यात आलेला आहे, तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. तर मी प्रत्यक्षात तिच्या बघितलेलं आहे की त्याच्या सळ्या विळ्या एकदम वीक आहेत आणि ह्या सळ्या जशा मी बघितल्या इतर लोकांनी बघितल्या, म्हणून लोक त्या पुलावरून वाहनं घालायला घाबरतात, ते अजून जुन्या पुलावरून जातात. तर मी आज अशी मागणी करेन की त्या पुलाचं स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे, जुन्या पुलाचं झालं पाहिजे, ते स्ट्रक्चर ऑडिट जाहीर केलं पाहिजे, तो किती धोका आहे, किती वजनाची त्याच्यावर वाहन जाऊ शकतात आणि अतिवजनाची वाहनं त्या पुलावरून जाणं बंद केलं पाहिजे. ते त्या आपलं badlapurचं टीकाचं असेल म्हणजे badlapurमध्ये जर हानी व्हायची नसेल लोकांच्या ऍक्सिडेंट अपघातामुळे असं जर व्हायचं नसेल तर लवकरात लवकर ज्या उपाययोजना स्ट्रक्चर ऑडिटमध्ये सुचवल्या आहेत त्या जशा ओव्हर ब्रिजला केल्या पाहिजे तशा badlapur गावातल्या पुलालाही केला पाहिजे आणि जो नवीन पूल आहे त्याचं स्ट्रक्चर ऑडिट केलेलं पाहिजे. हा जो सगळा प्रकार आहे तो टक्केवारीमुळे प्रचंड टक्केवारी आज चालू आहे, पण त्याचे आपण पुरावे देऊ शकत नाही कारण आपण त्यापासून दूर. आणि ज्यावेळेला एखादा पूल बांधतात किंवा एखादं काम घेतात त्या कामाचं संपूर्ण वर्णन करण्याचं नियमात आहे, पण त्याचं वर्णन कधी दिलं, कुठल्या ठेकेदाराला दिलं, किती आहे, काय, तर म्हणजे संपूर्ण वर्णन करायचं, खर्चाचं काय काय खर्च करायचं ते काही केलं नाही, चित्र लावलं जात नाही, हे सगळं मूळ होतं. आता शहरातली कामं पण तुम्ही बरीच बघता, आता डांबरी काम आहे किंवा स्लॅबचं काम आहे, तिथे विदाऊट बोर्ड झाल्यानंतर कळतात हे कशी झाली, कसं कणी केली, माहिती विचारल्यानंतर सगळे चुकीची माहिती दिली पाहिजे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर आमटे गार्डनचं देता येईल तर तिथे पुलाचं नूतनीकरण म्हणून ते काम मंजूर झालेलं आहे, प्रत्यक्ष त्या जागी पूल नाहीच आहे आणि प्रत्यक्षात त्या खर्चातून तिथे स्लॅब बांधण्यात आले आणि स्लॅबला ग्रीन लवाद आणि परवानगी नाकारलेली आहे आणि अशा प्रमाणे स्लॅब टाकून याचे ग्रीन लवाद म्हणजे कोर्टात स्वरूपच आहे, त्यांनी आदेश दिलेले आहेत कधी बांधण्यात, असं असताना तिथे स्लॅबचं काम चालू आहे. आणि तिथे जो पूल बांधण्याचं काम होतं त्यांनी जे घेतलेलं आहे त्या केलं होतं तर ते दोन गार्डन करण्याकरता, आमटे गार्डन आणि दांडेकर गार्डन जोडण्याकरता केलं. पण आता तिथे जर तुम्ही पाहण्याचा प्रयत्न केला तिथे दांडेकर गार्डन नाहीच आहे, ते पूर्णपणे उद्ध्वस्त आहे. केवळ पूल कनेक्टिव्हिटी देण्याकरता, पूल बांधण्याकरताच हे किंवा स्लॅब टाकण्याकरताच आमटे गार्डनचं एक आभास निर्माण करण्यात आलेलं.
ना अशी म्हणजे badlapurमध्ये निकृष्ट दर्जाची कामं होतात. आता आज महत्वाचं म्हणजे ब्रिजचा मुद्दा घेतलेला आहे. ते ब्रिज देखील निकृष्ट दर्जाचे होत आहेत. त्याच्यावर तुम्ही काय उपाय सुचवाल?
याच्या उपाय एकच आहे का लोकांनी जागृत झालं पाहिजे. एखादं काम जर सुरुवात झालं तर त्या कामाचा तपशील लिहिणारा संपूर्ण तपशील केला पाहिजे आणि जे काम ज्या ह्याला ठेकेदाराला दिलं जातं त्याचं सामाजिक ऑडिट झालं पाहिजे. म्हणजे तो ठेकेदार त्या लायक आहे का त्याच्याकडे. आणि जे सगळ्यात आपल्या तुम्ही जे बोलता पुलाची कामं किंवा इतर रोडची कामं, या बाबतीत सगळ्यात निकृष्ट दर्जाची काम होतात, तर ही तुकडे करून कामं दिली जातात. 10 लाखापर्यंत मंजूर करण्याचे अधिकार सीओला आहेत, त्याचा तो आणि तो तुकडे पाडून ते 10-10 लाखाची कामं करतोय. आणि मग त्याच्यामुळे आपल्याला चांगले ठेकेदार मिळत नाहीत की जे अनुभवी आहेत, त्यांच्याकडे यंत्रणा आहे. हे ज्यांच्याकडे यंत्रणा नाही, काहीतरी उसनवाणीने साहित्य घेऊन काम करतात, अशा प्रकारे काम होत आहे आणि त्यांना त्या कामाचं काही नॉलेज नसते, म्हणून आपल्या शहराचं नुकसान होत आहे. पर्यायानं आपल्या त्याच्या पैशाच्या लोकांच्या पैशाची नासाडी होत आहे.
म्हणजे मला त्यातून असं तुम्हाला म्हणायचं आहे का की फक्त मोठ्या ठेकेदारांनाच कामं किंवा चांगल्या दर्जाची कामं करणाऱ्यांनाच हे काम देण्यात यावं?
मोठ्या ठेकेदारांना द्यावा असं नाहीये. आपले पण काही तरुण मुलं आहेत की ते त्यांच्या संस्थेतर्फे ते काम करू शकतात. त्यांनाही अशी छोटी कामं गेल्यानंतर आणि त्यांनी उत्कृष्ट करत असेल तर त्यांना मोठी मोठी कामं देण्यात यावी. आणि मूळ जो हेतू आहे, जर सुशिक्षित बेकारांना जर कामं दिली आणि जर ते त्यांना भ्रष्टाचाराचा गंध नसतो, ती सुरुवातीची कामं करतात, त्यांना स्वतःचं इमेज तयार करायची असते, मग ती चांगलीच करतात. परंतु प्रत्यक्षात अशा ठेकेदारांना, अशा तरुण इंजिनियरना कामं न दिली जातात, जे पूर्वापार इंजिनियर पूर्वापार ठेकेदार त्यांना दिले जातात. आणि पूर्वापार ठेकेदार कधीही स्वतः काम करत नाही, त्याचा कोणतरी उपठेकेदार करत असतो. आणि आता बदलापूरची इतकी वाईट परिस्थिती आहे की कुठलीही कामं इंजिनियर पण देखरेख करत नाहीत. ते बाहेरचे कुठले इतर राज्यातले लोक आलेले असतात, तेच लोक ती कामं करत असतात आणि त्यांना धड पेवर ब्लॉक बसवता येत नाही. आणि आपली इतकी वाईट परिस्थिती आहे की पेवर ब्लॉक काढतात, सिमेंटच्या लाद्या काढतात, सिमेंटच्या लाद्या पेवर ब्लॉक काढतात, हे सतत चालू आहे. लोकांना हे दिसत नाही का? तर लोकांनी याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे.
म्हणजे तुमचं म्हणणं काय, लोकांनी पुढे आलं पाहिजे.
हो, लोकांनी पुढे आलं पाहिजे. लोकांनी पुढे आलं तरच हे बदलू शकेल. आणि हा जो आपला पैसा जातो, ज्याला लोकांना वाटेल हा जो पैसा तो नगरपालिकाचा नाही, आपला पैसा आपल्या करातून या, म्हणजे आपल्या ज्यावेळेस आपले 20-25% कापले जातात, म्हणजे आपलाच पैसा आहे ना तो. मग आपल्या पैशाचं रक्षण करणं आपलं काम नाही का? आणि नगरपालिका जी आहे ती काही राजा नाही, ती आपली नोकरच आहेत. आपण त्यांना टॅक्स देतो, त्याच्यातून ते पैसे घेतात, तर त्यांना जाब विचारणंच आहे. तर मी लोकांना असं आव्हान करेन तर नुसतं तुम्ही प्रश्न विचारायला शिका. तुम्ही जर प्रश्न जरी विचारले तरी हा भ्रष्टाचार भरपूर थांबवू शकेल. एखादं काम चालू असेल तर कुठलं काम आहे, काय बोर्ड लावला नाही आहे, कधी घेतलं, कोणी मंजूर दिलं, कोणाला दिलं, असे जरी तुम्ही प्रश्न विचारले ना तरी एक प्रकारचा दरारा तयार होईल. तो तरुणांनी करावा असं. आणि तरुण जे लोक घाबरतात की आपल्याला असं काय होईल, मारतील वगैरे, काही नाही, चोर भित्रे असतात, ते काय मारायला वगैरे येत नाही.
<chuckles>
कारण की हे जे काम इतके वर्ष करतोय त्याच्यावर मी पूर्ण अनुभव घेतलेला आहे.
चोरांना घाबरण्याची गरज नाहीये. चांगल्या तरुणांनी किंवा जे रिटायर लोक आहेत, तर ज्यांचं नॉलेज आहे त्यांनी जर हे दिलं, जसं ज्या प्रकारे मी रिटायर असून badlapur करता काम करतोय, तसं इतर रिटायर लोक जर का badlapur करता थोडासा वेळ दिला तर badlapurचं चित्र बदलू शकतं. आणि badlapurमध्ये पैसा भरपूर आहे. केवळ तो पैसा badlapurच्या विकासासाठी उपयोगी न पडता तो पैसा ठेकेदारांच्या, पुढाऱ्यांच्या खिशात जातो. त्याच्यामुळे आपल्या badlapurचं वाटोळं होत चाललंय. हे कोणीतरी थांबवायलाच पाहिजे.
नक्कीच ना, छान तुम्ही आज बोललात या ठिकाणी येऊन आणि आपल्या प्रेक्षकांना देखील छान माहिती दिली. आपण या ठिकाणी आपल्या स्टुडिओमध्ये आलात उल्हास प्रभातच्या, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतोय. आपलं असंच प्रेम राहू द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.